जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीच्या भाजपचे अधिकृत उमेदवार राजेश पाडवी यांच्या प्रचारार्थ गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी जाहीर सभेपूर्वी प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या भाजप जिल्हा कार्यालयाला भेट दिली. नंदुरबार जिल्ह्यासोबत इतर जिल्ह्यात जाऊन उमेदवारांचा प्रचार सी आर पाटील यांच्याकडून केला जात आहे. प्रचार शेवटच्या टप्प्यात आल्याने भाजपाचे अनेक नेते मैदानात उतरले आहेत. गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री सी आर पाटील नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील भाजपाचे उमेदवार राजेश पाडवी यांचा प्रचार करीत असून गुजरात राज्याप्रमाणेच महाराष्ट्रात देखील अनेक चांगल्या योजना सरकार राबवत आहे, त्यामुळे मतदारांनी पुन्हा महायुती सरकारला निवडून देणार, असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांनी व्यक्त केला आहे. दिनांक नोव्हेंबर पंधरा पासून महाराष्ट्राचा दौरा सुरू केला असून नंदुरबार जिल्ह्यानंतर धुळे आणि इतर जिल्ह्यात जाऊन उमेदवारांचा प्रचार करणार आहेत. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात भाजपाकडून जोरदार असा प्रचार केला जात असून सगळे जनते आता मैदानात उतरले असल्याचे दिसून येत आहे. मंत्री सी आर पाटील यांनी शहादा येथे भाजपचे उमेदवार राजेश पाडवी यांच्या प्रचार सभेत जाण्यापूर्वी नंदुरबार येथील भाजपा जिल्हा कार्यालय तसेच मध्य प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या विजयपूर निवासस्थानी भेट दिली. या ठिकाणी त्यांनी भेट घेत पदाधिकाऱ्यांची मते मतांतरी जाणून घेतली व पुढे शहादा येथे होणाऱ्या प्रचार सभेत उपस्थिती लावली. यावेळी भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी तथा भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपतर्फे मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.